अनेक दिवसांपासून राज्य शासनाच्या अन्न व नागरी पुरवठा विभागातील महाफूड ही वेबसाईट बंद असल्याने शिधापत्रिकेसंबंधित सर्व ऑनलाईन कामे बंद आहेत. त्याचा उदगीर तालुक्यातील नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. लोकांना पुरवठा व स्वस्त धान्य दुकानांचे हेलपाटे मारावे लागत आहे. पुरवठा विभागातून शिधापत्रिकेवर नाव वाढवणे, नाव कमी करणे, दुबार शिधापत्रिका काढणे, आधारसंबंधित कामे, नवीन शिधापत्रिका देणे, शासकीय विभागातून वैद्यकीय उपचारासाठी पुरवठा विभागातून लागणारे दाखलेही मिळत नसल्याने आरोग्यासंबंधित योजनांचा लाभ घेताना अडचणी येत आहेत. अन्न व नागरी पुरवठा विभागातील ही सर्वच कामे ठप्प असल्याने तालुक्यांच्या ठिकाणी ग्रामीण नागरिकांचे हाल होत आहेत. सर्व्हरची समस्या येत असल्याने काम पूर्ण न झाल्याने पुन्हा सात आठ दिवसांनी या असे कर्मचारी सांगतात. पुन्हा आले तरी हीच समस्या उद्भवत आहे. नागरिकांनी पुरवठा विभागातील कर्मचाऱ्यांकडे व स्वस्त धान्य दुकानदारांकडे चौकशी केली असता वेबसाईट अद्याप चालू नसल्याचे सांगण्यात येते. जिल्ह्यातील दहा तालुक्यातील कार्यालयांत कर्मचाऱ्यांना व गावातील लोकांना हाच अनुभव येत आहे. ही अडचण लवकर दूर करून नागरिकांना नाहक होणारा त्रास कमी करावा अशी मागणी होत आहे. बायोमेट्रिक पद्धतीने गैरप्रकार थांबतील असे शासनाला वाटत असताना अधिकारी व रेशन दुकानदार यांच्या संगनमताने सर्वसामान्यांना रेशन मिळत नसल्याचा आरोप होत आहे.